सर्वांना स- सर्वप्रथम जय भीम. हा जो बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये मागील तीन महिन्यापासून मी जे पत्रव्यवहार करत आहे त्याचा कोणताही दखल घेतलेला नाही आजपर्यंत. मागं मी पंधरा दिवसाखाली अर्ज केला होता, त्याचा काही उत्तर मिळालं नाही मला. आणि आत्ता परत एक आठ दिवसाखाली मी त्यांना निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या संबंधित जो दारूचा धंदा आहे त्या हातभट्टीवाल्यांचे कोण कॉन्टॅक्टमध्ये असतील त्यांनी मला वैयक्तिक धमकी दिली फोनवरती की तुला जीवे मारेन असं तर तुला जीववरती आलं आहे का, अशा तशा गोष्टी मला त्यांनी फोनवरती धमकी दिलेली आहे. मी तरी बी तक्रार केली तरी त्यांच्यावर अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. पण हा जो गैरप्रकार चालू आहे कोणाच्या मेहरबानीने चालला आहे, हां, ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधितांवर प्रत्यक्ष कारवाई व्हावी ही आम्ही मागणी केली होती. तर ह्या पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. सी पी ऑफिसलाही मी निवेदन दिलं होतं तरी यांनी कोणतीही दखल घेतली नाही. तर आमचं म्हणणं एकच आहे की जर या आता पंधरा दिवसाचा पोलिसांनी कोणतीही दखल घेतली नाही, कारवाई केली नाही, धंदे जर बंद पडले नाही तर आम्ही वैयक्तिक ते धंदे फोडू. मग आमच्यावर कोणताही गुन्हा दाखल करायचा त्यांना अधिकार नाही, कारण त्यांना आम्ही याचं वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी यांचं कोणती दखल घेतली नाही. मग आम्ही जर करतोय तर आम्हाला मध्ये येऊ नये त्यांनी, ही आमची अपेक्षा आहे. आणि ते पोलीस स्टेशनला मी निवेदन दिलं होतं आणि त्यांना आम्ही तक्रार केली, ते म्हणले आम्ही कारवाई केली, पण आता त्यांनी बंद करत तर आम्ही काय करू? कारण जर आम्ही धंदे आम्ही जर आम्ही जर का निवेदन देत असेल आणि आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन देतोय, कोणत्या धंदेवाल्यांना किंवा लॉटरीवाल्यांना यांना वैयक्तिक आम्ही निवेदन देत नाही. आम्ही जे काय निवेदन असेल संविधान मार्गे आम्ही डायरेक्ट पोलीस प्रशासनाला निवेदन देतोय. ही संबंधित तक्रार पोलिसांनी वैयक्तिक त्यांना सांगून आम्हाला धमकीचे कॉल करण्याचा काय संबंध येतो? त्यांना नावं सांगायची काय गरज आहे?
आत्ता आपण अ, ज्या पद्धतीनं या बिबवेवाडीच्या पोलीस प- स्टेशनमध्ये जो प्रश्न मार्गी लावणार आहे की अवैध धंदे आणि विक्रेता यांच्यावर जे काही अ, राजरोसपणे पोलिसांच्या अभयानुसार हे सर्व साळसूदपणे चालू आहे आणि पोलीस प्रशासनानं कशा स्वरूपानं याला मार्गी लावावा हा पूर्ण प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर जर मार्गी लागला नाही तर आदरणीय अ, फक्त इथलाच प्रश्न आहे का तो? तुम्ही फक्त बिबवेवाडीतलाच प्रश्न मांडताय की पूर्ण शहरभर तुम्हाला या पद्धतीचं मार्गदर्शन करणार आहोत?
पूर्ण पुणे शहर, हा पूर्ण शहरभरात हा प्रकार चालू आहे, पण कोणत्याही प्रकारची दखल प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कसं आपण म्हणतो जे कुठलं काम करायला जातो तर पहिलं आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे.
बर बर
मग मी तर स्थानिक आहे तर मी स्थानिक लेवलला मी माझ्या घरापासून सुरुवात करतोय, तरी मला पोलीस प्रशासन मला त्यांची साथ नाही.
आपण याद्वारे रिपब्लिकन न्यूज आणि समीक्षा टाइम्सकडून आव्हान करू की जर हा चौथा स्तंभ आम्ही आज जनमानसामध्ये जाण्यासाठी वापरत आहोत आणि या चौथ्या स्तंभाचं हत्यार किती प्रगल्भ आहे, प्रबुद्ध भारताच्या दिशेने जात असताना, रिपब्लिक भारताच्या दिशेने जात असताना आदरणीय संपादक बनसोडे सर आणि मी उपसंपादक विजय ओव्हाळ पुढील भविष्यासाठी नक्कीच याचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत.